प्रमुख लोक बसले आहेत, कृषी विभागाचे आहेत, महसूलचे आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत. मी तुम्हाला सांगतो, मंदिर बांधण्याचं काम हे आपण केलं, परंतु साहेब तुमच्याकडे आलेला कुठलाही माणूस, माझी विनंती असेल, प्रत्येक माणूस काही ना काही दुःख घेऊन येतो, अडचण घेऊन येतो, ती अडचण सोडवण्याचं काम तुम्ही करावं एवढीच तुम्हाला सांगतो.
आलेला तो
प्रत्येक माणसाला पाहिजे की ही इमारत नुसतं लोकसेवेचं एक मंदिर नाही, एक लोकसेवेचं एक हे दालन झालेलं आहे. सेवेच्या दालनामध्ये आलेला माझ्या तालुक्यातला एकही माणूस दुःखाने परत जायला नको, एवढं काम तुम्ही करा.
या लोक
या इमारतीचा इतिहास जर सांगायचं म्हटलं तर चाळीसगावला 152 वर्षापूर्वी 1862 मध्ये मामलेदार कचेरी ही लक्ष्मीनारायण मंदिराजवळ आपण भरताना पाहिलं आणि ती घडीची दुरावस्था झाल्यानंतर 1872 मध्ये 21,842 रुपयाची आपली तहसील कचेरी उभी राहिली आणि 152 वर्षानंतर आज ही प्रशासकीय इमारत 22 कोटी रुपयाची उभी राहताना आपण सर्व चाळीसगावकर साक्षीदार आहोत.
मला.
मला असं वाटतं की ही प्रशासकीय इमारत म्हणजे गावातील सर्व लोकांना एक दिलासा देणारं एक केंद्रबिंदू असलं पाहिजे. कारण की अगोदर आपण पाहायचो की मंदिरं असायची, काही आजार झाला, काही मदत लागली तर लोक मंदिरात जायची आणि देवाकडे काहीतरी मागणी करायची. परंतु मला असं वाटतं आधुनिक मंदिर हे लोकसेवेचं मंदिर जर कुठलं असेल तर लोकसेवेचे मंदिरं ही आजकालची प्रशासकीय कार्यालय आहेत की जिथं लोकांची सेवा करून, लोकांच्या अडचणी सोडून, लोकांच्या अनेक प्रश्नांना तिथं उत्तर देण्याचं काम केलं जातं. खरं तर गिरीश भाऊ, तुम्ही तुमच्या जामनेरला अनेक कामं करताना आम्ही पाहतोय, परंतु चाळीसगाव आम्ही देखील त्या उंचीवर नेता येईल का ह्या प्रयत्नातून आम्ही काम करतो. ह्या प्रशासकीय इमारतीच्या संदर्भात मी खूप राजकीय भाषण करणार नाही. या इमारतीचं ज्यावेळेस भूमिपूजन करायचं होतं त्यावेळेस मला सगळेजण म्हटलं की आपण एक भूमिपूजन केलं पाहिजे पाया खोदताना, कारण की इमारत कधी पूर्ण होईल काही कळत नाही. तुम्ही बघा, आजवरच्या मागील कार्यकाळामध्ये नावाला एक दोन भूमिपूजन मी केली, एकही कामाचं भूमिपूजन आपण केलं नाही. याचसाठी मला विश्वास होता आपण याच कार्यकाळामध्ये, आपल्याच कार्यकाळामध्ये 2 वर्षाच्या आत ही लोकार्पणं जनतेसाठी दालनं उघडी करू, म्हणून आपण कुठलीही भूमिपूजन केली नाही. एक इच्छाशक्ती जर असली तर काय होऊ शकतं त्याचं उदाहरण आपण पाहिलं असेल. भाऊ, तुम्ही ज्या रस्त्याने इथं मध्ये आलात, इथं 2 गाड्या एकत्र येऊ शकत नव्हत्या. 30 वर्षापासून साधी एक डीपी होती, एवढा अरुंद चौक होता. आम्ही 8 दिवसात ठरवलं की महाराणांच्या नावाने हा चौक बनवायचा आणि तो चौक एवढा मोठी जागा आता तिथं झाली. हा रस्ताचा जर ॲक्सेस पाहिला तर इथं 6 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी आजूबाजूच्या लोकांना जर ते म्हणतात की इथं अगदी ज्याला म्हणतो की रात्रीला शौचालय असेल का वेगवेगळे, म्हणजे अगदी पडलेली जागा होती, आज त्या जागेचं रूपडं पाटल बदलवलं. आपण पाहताय की चाळीसगावमध्ये वर्षानुवर्षे कितीतरी अशा मागण्या पाहिल्या आणि कुठलाही आमदार झाला त्याला वाटतं माझ्याकडे प्रशासकीय इमारत व्हावी. प्रत्येक आमदाराचं पत्र असतं, 288 आमदार असतील ते म्हणतात आमच्याकडे उपजिल्हा रुग्णालय करा, ते म्हणतात आमच्याकडे उपप्रादेशिक कार्यालय करा, प्रशासकीय इमारती करा, तलाठी कार्यालय करा, पाणीपुरवठा योजना करा, रस्ते करा, पण ते का होत नसतील हा देखील एक प्रश्न आहे. खरं तर मी या इमारतीचा प्रवास तुम्हाला यासाठी सांगतोय की एखादं विकास काम करण्यासाठी नेमकी प्रक्रिया काय असते हे यासाठी सांगतोय की आजवर बरेच लोक म्हटले की एखादी इमारत का उभी राहिली नसेल. मागच्या 30-35 वर्षात 20 वर्षात आपण पाहताय की या गावात कुठलीच इमारत उभी राहताना का दिसली नाही. मला असं वाटतं की त्याला राजकीय इच्छाशक्ती आणि पाठपुराव्याचा अभाव त्यामागे असू शकतो. कारण की आपण बघितलं, बोलणं सोपं असतं, आपण हा ब्रिज करू, आपण तो ब्रिज करू, आपण ह्या चाळीसगावला गणित नगरी करू, कितीतरी अशा असंख्य घोषणा तुम्ही पाहिल्या. एकही घोषणा म्हणजे 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये चालू केलेली एक पूर्ण काम असं दाखवता येईल की हे मी चालू केलं आणि माझ्याच कार्यकाळात लोकार्पण झालं, असं करणं अशक्य का झालं असेल? तर मला असं वाटतं की पाठपुरावाचा अभाव त्यामध्ये होता. सगळे प्रशासनाचे प्रमुख लोक बसले आहेत, कृषी विभागाचे आहेत, महसूलचे आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत. मी तुम्हाला सांगतो, मंदिर बांधण्याचं काम हे आपण केलं, परंतु साहेब तुमच्याकडे आलेला कुठलाही माणूस, माझी विनंती असेल, प्रत्येक माणूस काही ना काही दुःख घेऊन येतो, अडचण घेऊन येतो, ती अडचण सोडवण्याचं काम तुम्ही करावं एवढीच तुम्हाला सांगतो. आलेला प्रत्येक माणसाला पाहिजे की ही इमारत नुसतं लोकसेवेचं एक मंदिर नाही, एक लोकसेवेचं एक हे दालन झालेलं आहे. या लोकसेवेच्या दालनामध्ये आलेला माझ्या तालुक्यातला एकही माणूस दुःखाने परत जायला नको, एवढं काम तुम्ही करा. मला खऱ्या अर्थाने समाधान वाटेल की जी इमारत वास्तू आपण अतिशय प्रामाणिकपणे उभी केली ती इमारत लोकांच्या कामामध्ये येते. कारण की आपण पाहताय भाऊ, तुम्हाला फार सांगत नाही, आणि बऱ्याचदा आपण पाहतो की राजकारणामध्ये कोणी पुढे गेलेलं आजकाल लोकांना आवडत नाही, परंतु गिरीश भाऊ असं नेतृत्व आहे की ते कायम मला सांगत असतात, मला जे करताना आलं तू ते केलं तरी चालेल, मला त्या गोष्टीचा कायम आनंद आहे. मी गिरीश भाऊंच्या नावाने आत्ता मागच्या कार्यकाळात भाऊ तुमचंच पत्र घेतलं, तुम्ही बऱ्याचदा पत्रही वाचत नाही, मी सही मागतो म्हणून तुम्ही गडबडीत सही दिली, पुन्हा नगर विकासचे ज्या दिवशी आचारसंहिता संपत होती त्याच्या तासभर अगोदर मी आदल्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता 10 कोटीचा GR काढला की जिकडे आपल्याला पुन्हा तुम्ही सांगितलं की तू एक पत्र बदलव, तुम्ही स्वतः फोन तुम्हाला मी करायला लावून दिला. बऱ्याचदा मला या सगळ्या कामांमध्ये मी एक चिठ्ठी लिहिली आणि फोन लावून दिला की भाऊ तुम्ही यांना एवढं सांगा, आजवर गिरीश भाऊंनी असं कधीच झालं नाही की त्या माणसाला हे काम तात्काळ करायचं आहे असं सांगितलं नाही. ही सगळी कामं करत असताना मला चाळीसगावने जी जनतेने सेवा करण्याची संधी दिली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा माझा कायम प्रयत्न राहणार आहे. आपण ह्याच परिसरामध्ये 100 कोटीच्या इमारती चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये आपण पाहताय की या गावामध्ये एक नाट्यगृह व्हावं, त्याचं आपण आता नाट्यगृहाचं लोकार्पण साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करणार आहोत. भाऊ 15 कोटी रुपयाचं अशाच पद्धतीचं वातानुकूलित नाट्यगृह आम्ही इथं करतोय. मागच्या कार्यकाळामध्ये गिरीश भाऊंनी जो ब्रिज उद्घाटन केला, भाऊ 115 दिवसात त्याचं लोकार्पण आम्ही केलं, ते काम आता तिथं चालू झालंय. बाजूला आपण या इमारतीमध्ये 22 करोड रुपये खर्च केलं, उपजिल्हा रुग्णालय पुन्हा मंजूर करून घेतलं आणि 45 कोटी रुपयाचं उपजिल्हा रुग्णालय या चाळीसगावला आपण आरोग्य सेवेसाठी पुढच्या काळात देणार आहोत. आपण कितीतरी अशा योजना असतील की 500 कोटी रुपयाची PDN असेल किंवा अद्ययावत विश्रामगृह असतील, न्यायालयाची इमारत आपण पूर्ण केली, एक्साईजची बिल्डिंग आपण पूर्ण केली. 25-15चं मी इथं जाहीरपणे सांगत नाही, कारण की माझ्यावर जास्त आरोप हेच होत आहे की गिरीश भाऊंनी चाळीसगावला जास्त पैसे देऊन टाकले, त्याच्यामुळे त्या विषयावर आता मी जाणार नाही. परंतु या गावातलं एक छानपैकी बगीचा व्हावा, आई वडिलांचं नाव देऊन काही होत नसतं, त्या नावाला साजेसं काम केलं पाहिजे होतं. सुवर्णाताई उद्यानाला 20 करोड रुपयातले 10 कोटी रुपये आपण पहिल्या टप्प्यात देतोय आणि 6 महिन्यात ते गार्डन लोकांसाठी मी आपण करणार आहोत. या चाळीसगाव शहरामध्ये 20 बगीचे आपण पाहिले असतील की कॉलनीमध्ये 20 बगीचे तयार होताना आपण पाहत आहे. आणि पूर्ण वेळ मंत्रालयात तुम्ही कोणालाही विचारा, माझ्याकडे कोणी काम घेऊन असेल 4 ते 5 तास पूर्ण वेळ पाठपुरावा मागे फिरत असतो, त्याच्यामुळे ही कामं होताना तुम्हाला दिसत आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलाय, त्या विश्वासाला तडा जाईल असलं कुठलंही काम मी माझ्या हातून करणार नाही, ही मी गिरीश भाऊंसह तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आपल्याला गिरीश भाऊंना ऐकायचं आहे. जाताना एकच सांगतो की हे चित्र बदलवायचं आहे. इथला चौक तुम्ही बघा, सिग्नल चौक आपण बदलवतोय. ह्या 2 महिन्यामध्ये अगदी 60 दिवसात तुम्हाला गावात बरेच बदल दिसतील. शहरातले रस्ते तुम्ही बदलताना दिसताय. जाताना फक्त भाऊ तुमच्याकडे दोनच, मी कधी फार मागणी करायची गरज नाही, तुम्ही मला बऱ्याचदा गोष्टी देऊनही टाकतात. फक्त आमचं पाटणा देवीचा एक विषय तुमच्याकडे बाकी आहे. पाटणा देवीला तुम्ही आम्हाला एकदा ते पैसे दिले तर तो एक विषय संपेल. आणि शहरामध्ये अजून मला 100 कोटी रुपयाची गरज आहे, म्हणजे माझं शहर रस्ते हे मोकळे श्वास घेतील. ह्या फक्त 2 गोष्टींसाठी तुम्ही आता मला मदत करावी, म्हणजे मी 40 गावकरांचे बरेचसे स्वप्न हे सत्यात उतरवण्यासाठी एक दुवा म्हणून काम केलं, याचं मला मनापासून समाधान राहील. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर सर्वच आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीपासून तर सर्व सहकारी, सर्व माझे तरुण मित्र तो उपस्थित आहे. जाताना एकच सांगतोय, या येणाऱ्या 10 वर्षात फार तुम्हाला मी माझं हे वाक्य तुम्ही कायम बघितलं असेल, मी जीही गोष्ट सांगितली असेल ती असं कधीच झाली नाही की मी एखादं आश्वासन दिलं आणि ते पूर्ण झालं नाही. ह्या 5 ते पुढच्या 7 वर्षामध्ये हे चाळीसगाव आपल्याला बदलताना दिसेल. भाऊ, नुसतं आपण आजचंच नाही, कधीही महामंडळाची जागा देण्याच्या अडचणी येत होत्यात. चाळीसगावला 100 वर्ष लागणारी जागा आता इथल्या सगळ्या जागा संपल्या होत्यात. आमच्याकडे शासनाची कुठलीच जागा उरली नव्हती. पुन्हा आपण मालेगावच्या बायपास रोडला 25 एकर जागा जिल्हाधिकारी महोदयांच्या, गिरीश भाऊंच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून ती मिळवून घेतली. पुढची 100 वर्ष ज्याला म्हणतो कुठल्याही कार्यालयाला जागाची गरज पडली ते कार्यालय आता तिथं होतील. त्यामध्ये पहिलंच कार्यालय ज्याला तांत्रिक मान्यता आवटी सर तुम्ही दिली, 45 कोटी रुपयाचं आपण उपप्रादेशिक कार्यालय तिथं पहिल्यांदा आपण चालू करतोय. तिथं बऱ्याचशा गोष्टींना मी मंजुरी घेणार आहे, पण जोपर्यंत माझ्या हातात मंजुरीचे शासनाचा आदेश मिळत नाही तोपर्यंत मी तुम्हाला कुठलीही गोष्ट आज हवेत सांगणं उचित होणार नाही. आज हां RTO उपप्रादेशिक कार्यालय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण एवढ्या पावसाच्या वातावरणात आलात म्हणून मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो.